एक 5 मिनिटात आपण क्लास सुरू करू आपला. चला, आपण मागच्या वेळी कोणते कोणते फॉर्म्युले बघितले? नोट्स मिळाल्या का सर्वांना त्याच्या? मी पाठवल्या आहेत आज.
हो सर, मिळाल्या, आजच मिळाल्या.
हो, आजच पाठवल्या मी त्या. ठीक आहे. आपण मागच्या वेळी 5 फॉर्म्युले शिकलो होतो. ठीक आहे. एक्सेलमध्ये फॉर्म्युल्याची सुरुवात कशाने होते सांगा, कोण सांगेल? एक्सेलमध्ये कोणताही फॉर्म्युला देण्याची सुरुवात कशाने होते? कोणीच नाही सांगत आहे. एवढा अवघड प्रश्न आहे हा.
ओ ये ना ग. काय काय भूक लागली मला का? ये ना खायला. नको, हे तुमचे पाण्याचे.
एक्सेलमध्ये कोणत्याही फॉर्म्युल्याची सुरुवात ही होते is equal to नी. कशाने होते? माझ्या मते सगळ्यांना माहिती असावं आता हे is equal to. ठीक आहे.
हो सर.
आता इथं आपल्याला पुढचा फॉर्म्युला शिकायचा आहे. आपण 5 फॉर्म्युले शिकलो मागच्या वेळेस, sum, SUMIF, product, max, min. ठीक आहे. आज परत आपण 5 फॉर्म्युले शिकणार. त्याच्यामधला पहिला फॉर्म्युला आहे काउंट. ठीक आहे. आता काउंट फॉर्म्युला काय करतो की आता हे जे नंबर्स आहे याच्यातून आपल्याला काउंट करायचे की किती लोकांना सॅलरी मिळाली. ठीक आहे. आता या नंबरमध्ये काही सेल ब्लँक आहे याचा अर्थ त्यांना मिळालेली नाही. ठीक आहे, ज्या अर्थी त्या ब्लँक आहे. तर काउंट हा नंबरसाठी वापरतोय आपण. ठीक आहे, तो फक्त नंबर काउंट करणार. ठीक आहे. मी असं का सांगितलं स्पेसिफिक, तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, पुढे पुढच्या फॉर्म्युलाला. ओके, तर बघा इथे आपल्याला काउंट काढायचे किती लोकांना सॅलरी मिळाली. तर फॉर्म्युलाची सुरुवात कशाने होणार सांगा?
Equal to.
Is equal to. ठीक आहे. Is equal to नंतर आपण काय देऊ फॉर्म्युला, COUNT, count. ठीक आहे. मग फॉर्म्युला दिल्यानंतर आपण देतो ब्रॅकेट. आता कुठून काढायचे आपल्याला त्या सेलची किंवा त्याची रेंज द्यावा लागेल आपल्याला. ठीक आहे. काय येईल मला सांगा सेलची रेंज मॅन्युअली कोण सांगल? कुठून कुठपर्यंत येईल?
C8 to C18. नाही, 17.
राईट. हे तुम्ही हा 17, राईट. हे तुम्ही मॅन्युअली सुद्धा टाकू शकतात किंवा तुम्ही इथं ड्रॅग केला, तुमचा कर्सर सिलेक्ट करून खाली ओढला तरी तो टाकू शकता, C8 to C17. ठीक आहे. ब्रॅकेट कंप्लीट आणि मग मी काय देणार? एंटर. 7 आहे का? 7 मोजा बरं, 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 लोकांना सॅलरी मिळाली आहे. ब्लँक सेल काउंट केले नाही त्याने. ठीक आहे. समजलं का हे?
हो सर.
ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा फॉर्म्युला आहे लेन. ठीक आहे. लेनचा लॉंग फॉर्म ऍक्च्युली आहे लेंथ. ठीक आहे. लेंथ मोजण्यासाठी. मग लेंथ मोजायची म्हणजे काय करायचंय तुम्हाला की सपोज हा इथे मी आयडी नंबर टाकला, तो किती डिजिटचा आहे किंवा त्याच्यात किती डिजिट आहे, किती कॅरेक्टर आहेत, हे जर तुम्हाला मोजायचे तर आपल्याला काय करावं लागेल? लेन फॉर्म्युला टाकावा लागेल. ठीक आहे. मग आता मी इथं लेन is equal to केला. 2 मिनिटं मी हे डिलीट करतो आहे, त्याचं कारण सांगतो का डिलीट केलं. ठीक आहे. फॉर्म्युला दिसत होता म्हणून नाही. Is equal to लेन. ठीक आहे. मग काय, ब्रॅकेट कुठून काढायचंय आपल्याला? आता इथं रेंज नाही द्यावा लागणार, समजलं? इथं आपल्याला फक्त या रो मधून काढायचंय. हा सिलेक्ट केला, ओके. मग मी काय केलं, ब्रॅकेट कंप्लीट, आणि किती आहे त्याच्यात? 10 कॅरेक्टर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग पुढच्याला पण आपल्याला तोच करायचा आहे, बरोबर? लेन काढायची. मग आपण प्रत्येक वेळा फॉर्म्युला टाकायचा का? मग त्याची शॉर्टकट की आहे. काय शॉर्टकट की कोण सांगल? एका ठिकाणी टाकलाय आपण फॉर्म्युला. काय शॉर्टकट की?
कर्सर घेऊन खाली ओढायचं शेवटपर्यंत, जिथपर्यंत पाहिजे आपल्याला तिथपर्यंत.
हा, ते तो एक आहे. इथं तुम्ही कर्सरने हा सिलेक्ट केला, ठीक आहे, मग खाली ड्रॉप केला तो सेम फॉर्म्युला अप्लाय होईल. पण अजून एक शॉर्टकट की आहे, ती काय? ती अशी आहे की हे सिलेक्ट करायचं सगळं आणि दाबायचं control plus D, CTRL plus D, तो ऑटो सगळं घेतो. ठीक आहे, लेन. त्याच्यानंतर पुढचा फॉर्म्युला आहे काउंटा. ठीक आहे, आपण पहिले बघितला काउंट, आता हा आहे काउंटा. ओके, आता याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे? हा पण काउंटच करतो, पण हा जो काउंट होता तुमचा पहिले, मी तिथे तुम्हाला सांगितलं का मी नंतर सांगतो, हा नंबर काउंट करतो. समजलं? इथे तुम्हाला पण काय तेच करायचंय का किती लोकांना सॅलरी मिळाली किंवा इथं किती लोक आहेत, या टेबलमध्ये किती लोक आहेत ते मोजायचंय. पण हे अल्फाबेट आहे, इथं नंबर आहे का?
नाही.
नाही. ठीक आहे, मग काउंटामध्ये तो नंबर मोजत नाही, तो काय मोजतो? तो फक्त अल्फाबेट मोजतो. Is equal to काउंटा. ठीक आहे, आणि मी इथं सिलेक्ट केले काउंटा, ब्रॅकेट, इथं सेल रेंज दिली. ठीक आहे, ब्रॅकेट कम्प्लिटेड, एंटर, 7. ठीक आहे, इथं जर तुम्ही परत एखादं काही नाव टाकलं तर तिथं आपोआप कमी होईल.
ठीक आहे, 8. आणि नंबर काउंट करतो का बघू आपण. ठीक आहे, नंबर पण काउंट करतो. म्हणजे हा अल्फा म्हणजे अल्फाबेट आणि नंबर्स दोन्हीही तो काय करतो, काउंट करतो. पण काउंट जो आहे, हा जो काउंट आहे हा नंबर काउंट करतो फक्त, हा अल्फाबेट काउंट करत नाही. ठीक आहे, नंतर काय पुढचा आहे काउंट if. काय आहे पुढचा? काउंट if. ठीक आहे, आता पहिले मला सांगा हे दोन फॉर्म्युल्याचं काय आहे ना कॉम्बिनेशन असतं. इफ म्हणजे काय, मी तुम्हाला मागच्या लेक्चरलाही बोललो. इफ म्हणजे कंडिशन, अट, की आपल्याला काउंटच करायचे. ठीक आहे, इथं काय करायचे, टोटल प्रेझेंट स्टुडंट काउंट करायचे किंवा जीतची टोटल प्रेझेंटी काढायची. ओके, इथं अनिकेतची टोटल प्रेझेंटी काढायची. ठीक आहे, मग आपल्याला करायचं तर काउंटच आहे. ठीक आहे, म्हणजे मोजायचे तर आहे, पण अट अशी आहे माझी की मला फक्त प्रेझेंट दिवस पाहिजे, अबसेंट नकोय. इथं सगळे पी पी चालू, इथं अबसेंट नव्हता का? Caps lock. लक्षात येत आहे का तुमच्या? हॅलो, लक्षात येत आहे का? बघा, काउंट if formula आपल्याला करायचा आहे, पण त्याच्या आधी बघा की इथे स्टुडंटचे नावं दिले, इथे त्यांची प्रेझेंटी आहे, प्रेझेंटी मध्येच ते काही दिवस अबसेंट आहेत, काही दिवस प्रेझेंट आहे. ठीक आहे, तर मला प्रेझेंटी करायची त्यांची, पण मला इथं फक्त काय पाहिजे, त्यांचे टोटल प्रेझेंट दिवस पाहिजे इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचे. ठीक आहे, म्हणजे माझी अट आहे का काउंट करावं पाहिजे त्याने, पण कोणतं काउंट करावं, फक्त प्रेझेंट असलेलेच काउंट करावे. ठीक आहे, मग आपण कंडिशन अप्लाय करतोय तिथं. ठीक आहे, ती कंडिशन आहे, ती अट आहे. मग ते कसं करणार आपण बघा की is equal to formula कोणता आहे आपला, काउंट if, मग नंतर देणार if bracket. मग आपल्याला कुठून शोधायची प्रेझेंटी, इथून शोधायची, मंडे पासून तर संडे पर्यंत.
सॅटर्डे पर्यंत.
संडेला पण दिलंय त्यांनी, संडे पण आहे तिथं, चुकून झालेलं आहे ते.
संडे.
ठीक आहे, मग द्यायचा आहे आपल्याला, हा झाला तुमचा सेल रेंज. ठीक आहे, मग क्रायटेरिया टाकायचा आहे आपल्याला. मग इथे कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये काय करायचंय तुम्हाला, क्रायटेरिया द्यायचा आहे. कसलं शोधायचे आपल्याला, फक्त प्रेझेंट. मग इथं मी पी कॅपिटल पी टाईप केला आणि तो डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि नंतर मी काय केलं, इन ब्रॅकेट पूर्ण केलं. म्हणजे आता काय झालं, तो काउंट करणार आहे, कुठून काउंट करणार आहे, C7 पासून ते C17 पर्यंत. आणि कसला काउंट करणार आहे, फक्त प्रेझेंट दिवस काउंट करणार आहे, बरोबर. ही कंडिशन बघा, हे आले 6. ठीक आहे, मग आपल्याला खाली परत सेम फॉर्म्युला द्यायचा आहे. तर शॉर्टकट की बघितली आपण, काय आहे शॉर्टकट की, Control plus
D.
ठीक आहे. मग सेम तसंच इथं पण करायचंय. आता इथला मला फॉर्म्युला तुम्ही सांगायचा. सांगा, is equal to कोण सांगतंय? सांगा, कोण सांगतंय? हा, काय? COU न काउंट if, नंतर
In bracket.
In bracket, नंतर सांगा, सांगा, प्रयत्न करा. सेल रेंज कुठून तर कुठपर्यंत देईल?
8 8 7 to 60, 7 to 60.
काय?
7 to 6.
पूर्ण सांगायचं. C7 का काय ते कॉलमचं नाव कोण सांगल?
B7.
C7.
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 B मध्ये काय आहे? बी कॉलम मध्ये बघा नाव आहेत. C7 ते कुठपर्यंत सिलेक्ट करू सांगा?
C7 16 पर्यंत.
C16.
C16 पर्यंत. हा, केलं सिलेक्ट. पुढं? पुढे काय? आता कंडिशन टाकायची आपल्याला. बोला. रेंज दिली, रेंज दिली.
डबल इन्व्हर्टेड.
Double inverted comma.
Double inverted कॉमाच्या पहिले सिंगल कॉमा द्यायचा आहे तुम्हाला स्क्रीनवर.
Comma. Comma.
Single comma, त्याच्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा.
Single comma.
आता आपण आता अबसेंट काढायचे, मग इथं काय टाईप करणार?
ए.
A. A.
ए, ठीक आहे, ए टाईप करणार. मग double inverted comma Complete, नंतर
Double inverted comma complete. Complete.
पूर्ण ब्रॅकेट.
Bracket complete.
हा, आता एंटर.
Enter.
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 कोणी केलं हे काम?
ध्यान थोडं बी नाही घेतलं.
तुम्ही केलं. हा, आता मला सांगा, आता आपल्याला खाली पण सेम करायचंय, मग पुढं?
Control plus D.
Control plus D.
त्याच्या पहिले हे सिलेक्ट करायचे. ठीक आहे, लक्षात ठेवा, हे सिलेक्ट करायचं पहिले, नाही तर नाही होणार. कंट्रोल डी. हे सिलेक्ट करायचं आणि कंट्रोल डी करायचं. अशा पद्धतीने तुम्ही कोणासमोर काम करून पहा, तो डायरेक्ट तुम्हाला कम्प्युटरचा तज्ज्ञ समजेल. म्हणून शॉर्टकट की महत्वाचे असतात, कारण त्याच्यात कळत नाही. ठीक आहे, मग आपण हे काय केलं? काउंट if केला. आता आतापर्यंत आपले आता ऑलरेडी 5 फॉर्म्युले झाले, पुढचे आपल्याला लगेच शिकायचे, वेळ आहे आपल्याकडे. ठीक आहे, 1-2 तरी निदान. पण हे जे झालेले 5 फॉर्म्युले आहेत हे समजले का?
हो सर.
सर्वांना? कोणता नसल समजला तर मला आताच विचारा. आज स्टुडंट वाढले आपले का संध्याकाळचेच आले? सांगून द्या, संध्याकाळी कोणी जॉईन होणार नसेल तर मला सांगा. समजलं का नक्की सर्वांना?
हो.
ठीक आहे, काही अडचण नाही ना? पुढचं घेऊ, पुढचा फॉर्म्युला.
ठीक आहे, चला.
हो.
पुढचा आहे ॲव्हरेज. काय आहे पुढचा? ॲव्हरेज. ठीक आहे. ॲव्हरेज म्हणजे काय की आता बघा की इथे तुम्हाला मंथ दिलेले आहेत, बरोबर? जानेवारी, फेब्रुवारी, मग आणि इथं सेल दिलेला आहे तर किती सेल झाला, ठीक आहे, प्रत्येकाचा. मग आपल्याला करायचं काय आहे की बघा मी इथं लिहिलेलं आहे पर मंथ ॲव्हरेज किती रुपयाचा सेल झाला, ठीक आहे, आणि कुठून कुठपर्यंत सेल सिलेक्ट केलेलं आहे आपण, ठीक आहे. तर बघा जीन्सचा काढायचा आहे आपल्याला पर मंथ. आता हे जीन्सचा आहे, ठीक आहे. मग काय करायचं, इथं same is equal to AVE. तुम्ही जर AVE type केल्यानंतर बघा खाली तुम्हाला पूर्ण फॉर्म्युला येऊन जातो, ठीक आहे. इन ब्रॅकेट मग कुठून घ्यायची सेल रेंज, बघा ही सेल रेंज घेतली, सिलेक्ट केली, मग काय केलं इन ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर, ठीक आहे. आणि मग मी काय केलं, मला इकडे परत सेम पाहिजे ना, बरोबर. मग मी काय केलं, हे सगळं सिलेक्ट केलं आणि काय केलं फक्त कंट्रोल, ठीक आहे, कंट्रोल डी केलं का बाकीचे जे दोन आहे तुमचे हे ऑटोमॅटिक येतील. हे आपलं सगळे आपण काढलेले ऑलरेडी. टी शर्टचा ॲव्हरेज सेल किती रुपयाचा झाला, कोटचा किती झाला, हे असं तुम्ही एक्सेलचा वापर करून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये पण काम करू शकता, ते ॲव्हरेज पण काढू शकता का पर मंथ ॲव्हरेज काय झाला तुमचा, ठीक आहे. लक्षात आला ॲव्हरेज फॉर्म्युला? ॲव्हरेज आणि पर्सेंटेज मध्ये फरक आहे, हे लक्षात घ्या. तो शिकू आपण फरक काय आहे तो. त्याच्यानंतर आहे पुढचा फॉर्म्युला प्रॉपर, ठीक आहे. कोणता फॉर्म्युला आहे? प्रॉपर. प्रॉपर कशासाठी? तर बघा तुम्ही टाईप करताना काय करता, कोणी लक्ष देतं का कधी टाईप करताना? इंग्रजीचा किंवा टायपिंगचा नियम आहे, कोणत्याही नावाचं पहिलं अक्षर काय पाहिजे, काय पाहिजे?
Capital.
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 अरे वा, कोण बोललं लहान बाळ? ठीक आहे,
नाही सर, माझी मुलगी आहे, सोनाली, ए अमिषा.
ओके ओके गुड, ठीक आहे. कोणत्याही नावाचं पहिलं अक्षर हे कॅपिटल पाहिजे आणि ते जर तुम्ही केलेलं नसल आणि नंतर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही प्रॉपर फॉर्म्युला वापरू शकतात, ठीक आहे. मग तो कसा वापरणार? फॉर्म्युल्याची सुरुवात is equal to in bracket, कोणतं पाहिजे तुम्हाला प्रॉपर? अनिकेत. मग ब्रॅकेट कम्प्लिटेड, एंटर. आलं का पहिलं अक्षर कॅपिटल? आणि मग आता सगळीकडे अप्लाय करायचंय म्हणून काय करायचं, सिलेक्ट करायचं आणि कंट्रोल डी करायचं,
Control plus.
Control plus D. समजलं?
तर आज आपण एवढेच फॉर्म्युले पाहू, शिकवून देईल सगळे, नंतर तुम्ही उद्या परवा म्हणायचे आमच्या लक्षात नाही. ठीक आहे, तर सगळ्यांना समजले आहेत का? आपण आज जवळपास 7 फॉर्म्युले शिकलेलो आहोत. याच्या नोट्स मी तुम्हाला आजच पाठवून देईल, म्हणजे तुम्ही तोपर्यंत स्टडी कराल, कारण मी सॅटरडेला रिव्हिजन घेणार आणि ह्यावेळी रिव्हिजन कशी होणार आहे ती वेगळ्या पद्धतीने होणार आहे. थोडंसं मला करावं लागेल प्रॉपर वेने. ठीक आहे, सगळ्यांना समजलं?
हो.
उपयोग करा जे शिकवतोय त्याचा. ठीक आहे, आता तुम्ही कोणताही डेटा भरत असाल तर तो तुम्ही एकदाचा टाईप करून घ्या, कॅपिटल स्मॉल जसा पाहिजे तसा, आणि नंतर त्याला आपल्या फॉर्म्युल्याने प्रॉपर करा. ठीक आहे, आज अजून एक गोष्ट भेटली आपल्याच क्लासविषयी चांगली. ठीक आहे, की मला आज आला होता फोन चांदोरीच्या एका वयस्कर रिटायर शिक्षकांचा. त्यांनी ऍक्च्युली आपलं लेक्चर बघितलं होतं ऑनलाईन युट्यूबला. तर त्यांनी मला फोन केला आणि त्यांना युट्यूबच्या चॅनेलवर लेक्चर बघत असताना त्यांना सिक्वेन्स कळत नव्हता. ऍक्च्युली ते पण थोडं सोशल वर्क करतात, त्यांच्या गावातल्या मुलांना ते इंग्रजी शिकवतात. आता शिक्षकच म्हटल्यावर ते शिक्षकांना गपचूप बसवलं जात नाही, त्याच्यामुळे ते शिकवतात विचारे. ठीक आहे, तर त्यांना तो सिक्वेन्स कळत नव्हता क्लासचा, आणि त्यांनी मला म्हणजे एकदम काय म्हणता ना तोंड भरून कौतुक केलं आज त्यांनी माझं, आणि मला त्याच्याने खूप बरं वाटलं का आपण काहीतरी चांगल्या पद्धतीने शिकवतो आहे असं मला त्यांच्या कौतुकाने वाटलं. आणि मग त्यांना सिक्वेन्स पण मी दिला. आणि त्या बाबांना नेमकं काय ना की ऑनलाईन जॉईन होता येत नाही, आता टेक्निकल काही अडचणी असतात लोकांच्या की काही काहींना नाही समजत, तर ते म्हणे मी तुमचा चॅनल बघतो म्हणे, मी त्याच्यानुसार मुलांना शिकवतो. तर हे आपल्या क्लाससाठी खूपच चांगली गोष्ट आहे की आपल्याला पण चांगलं म्हणते.
अभिनंदन सर.
तर मला हे फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, सांगायचं होतं की नाही कोणी जॉईन करू शकत असेल क्लास तर त्यांना आपल्या चॅनलची लिंक द्या, ते विचार तिथून शिकतील. ठीक आहे, आता कोणाला काही अडचण नक्की नाही? उद्या आपलं कम्प्युटर हार्डवेअरचं लेक्चर आहे. उद्या महाशिवरात्र देखील आहे, पण बुडवू नये कोणी असं मला वाटतं, खास करून लेडीजने. तुम्ही सगळ्या लेडीजच आहात. आपला टाइम 2 वाजेचा आहे, त्याच्यामुळं त्याच्या आतच तुम्ही पूजा वगैरे तुमची करून घेणार. सो उद्या आपल्याला प्रॅक्टिकल शिकायचे आणि मी शक्यतो उद्याचा क्लास हा इव्हिनिंग आणि आफ्टरनून सेशनचा सोबतच घेईन. ठीक आहे, इव्हिनिंगला क्लास ठेवणार नाही मी, तुम्हाला उपास सोडायचा असेल त्याच्यामुळे नाही ठेवणार आहे. चला थांबायचा आपण इथे. नोट्स वाचून मागच्या ज्या फॉर्म्युल्याच्या नोट्स दिलेल्या आहेत त्या जर वाचून नाही समजलं तर मला रिव्हिजन लेक्चरमध्ये विचारा. ठीक आहे, चला थांबूयात. Thank you so much everyone.
Thank you sir.